मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातून मी पुढे आलोय. मी देखील त्या काळात माझ्या आईची तगमग पाहिली आहे, कशी काटकसर करत होती, शाळेचे फी, दुधाचं बिल, राशनचं बिल, हे सगळं करताना पाहिलंय. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर मी ठरवलं की माझ्या लाडक्या बहिणींच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणायचे असतील तर आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून ladki bahin yojna आपण आणली. त्यावेळेस विरोधकांनी काहूर माजवलं, म्हणाले चुनावी जुमला, हे काय पैसे देणार नाहीत, हे 1,500-1500 रुपये आणणार कुठून? परत 1500 रुपयामध्ये काय बहिणींना महिलांना काय भीक देतात का, विकत घेतात का, असं करतात का, तमकं करतात, अमकं करतात. आणि कोर्टात पण गेले, कोर्टामध्ये गेले ही योजना थांबवण्यासाठी. मी तेव्हाच निवडणुकीत सांगितलं की या दुष्ट सावत्र भावांना लक्षात ठेवा, जेव्हा हे लोक निवडणुका येतील तेव्हा लक्षात ठेवा. तुम्ही एवढं चांगलं लक्षात ठेवलं की त्यांनी या योजनेत खोडा घातला, तुम्ही त्यांना चांगला जोडा वाजवला आणि पार भुई सपाट करून टाकलं, चारी मुंड्या चित करून टाकलं. आणि या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कधीही 232 का 35 आमदार महायुतीचे कधी आले नव्हते, ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आले. आणि एक इतिहास घडला, या इतिहास घडला, राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. 2.5 वर्ष केलेली मेहनत जी होती, काम होतं, विकास होता, लोकाभिमुख योजना होत्या, कल्याणकारी योजना होत्या. माझ्या लाडक्या बहीण योजना, लाडक्या भावांना स्टायपंड योजना, युवा प्रशिक्षण योजना, ज्येष्ठांच्या योजना, शेतकऱ्यांच्या योजना, शेतकरी सन्मान योजना 12,000 वर्षाला प्रधानमंत्री महोदय द्यायचे, 12,000 आपलं राज्य सरकार देते. 1 रुपयात काळी पावसामुळे होणारं नुकसान 16,000 कोटी रुपये 2.5 वर्षाच्या कालावधीत दिलं.
पीक विमा योजना, अशा अनेक योजना सुरू केल्या.
आणि टोटल पावसामुळे होणाऱ्या रुपयांच्या योजना आपल्या महायुती सरकारने शेतकऱ्यांच्यासाठी दिल्या.
45,000 कोटी
आणि म्हणून शेतकरी, कष्टकरी, वारकरी, धारकरी, माझ्या महिला भगिनी, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, या सगळ्यांना त्या योजनांमध्ये सामावून घेण्याचं काम आपण केलं. आणि विरोधक पांढरे फटाक चेहरे झाले, जेव्हा जसं लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले लगेच म्हणाले लवकर काढून घ्या, लवकर काढून घ्या, नाही तर सरकार परत घेईल. अरे देणारं सरकार आहे, हे घेणारं सरकार नाही. आणि तुम्हाला मी सांगतो, या लाडक्या बहिणींची योजना जी सुरू केली आहे, या पात्र लाडक्या बहिणींची योजना कधी बंद होणार नाही.
आणि म्हणून ज्या योजना आम्ही सुरू केल्या त्या योजना आम्ही कधी म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक, कारण यापूर्वीच्या काँग्रेस आघाडी सरकारने ज्या योजना दिल्या, वीज बिल माफ केलं म्हणून योजना दिली, निवडणूक झाल्यावर वीज बिल पाठवली. ते म्हणाले निवडणुकीतले काय सगळेच काय निर्णय पाळायचे असतात का? अरे आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. आणि म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम करतोय. आणि म्हणून सर्वसामान्य माणूस हा आपला आत्मा आहे, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी हा आपला केंद्रबिंदू आहे, शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून त्यासाठी ज्या ज्या काही योजना आम्ही केल्यात त्या बिलकुल पुढे चालू राहणार. आता संजय काय सध्या काहीतरी IPL चालू आहे का? IPL चालू आहे. IPL मध्ये कोण चॅम्पियन ठरेल, फायनल मॅच जेव्हा होईल ते कळेल. पण माझ्यासाठी खरे चॅम्पियन माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ आहेत. आणि म्हणून तुम्हारा एहसान, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता, तुम्हारा एहसान कभी चुका नहीं सकता, मांग लो अगर जान तो इनकार नहीं कर सकता. माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, माना जिंदगी लेती है इम्तिहान बहुत, तुम अगर साथ हो तो कभी हार नहीं सकता. आणि म्हणून तुम्ही सोबत आहे, अरे तोपर्यंत मला काही टेन्शन नाही. तोपर्यंत कोणी किती आरोप करू दे, किती देव पाण्यात बुडवू दे, या एकनाथ शिंदेचा बाल बाका होऊ मुख्यमंत्री होतो.
कारण मी जेव्हा 2.5 वर्ष होऊ शकत नाही.
सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर म्हणायचे लोक, तुमचा एकनाथ शिंदे म्हणायचा सीएम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून ऊन, वारा, पाऊस, नागपूरला मला वाटतं आज पाऊस पडला, याची तमा न बाळगता तुम्ही आज मला इथं भेटायला एवढ्या मोठ्या संख्येने आलात. तुमचं दर्शन घ्यायला मी आलो, कारण भेटल्यानंतर संवाद साधता येतो. आपलं एकमेकांचं जे काही नातं आहे ते काय फक्त निवडणुकीपुरतं नाहीये हे. आणि म्हणून मी तुमचे शब्द, तुमचे आभार कोणत्या शब्दात मानू मला कळत नाही. तुम्ही मला माहित होतं संजय 100 नाही 200% जिंकणार, आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो 2009, 2014, 2019 अशी हॅट्रिक त्यांनी मारली आणि तुमच्या आशीर्वादाने 2024 ला चौकार मारून टाकला.
आणि यापूर्वी ते मंत्री होते, आता मंत्री प्लस पालकमंत्री आहे. सोने पे सुहागा यालाच म्हणतात ना. आणि म्हणून त्यांना मी सांगितलंय, तुमचं मंत्रालय, तुमचं मंत्रालय, तुमचं मंत्रालय फक्त मंत्रालयात असता कामा नये, तुम्ही लोकांमध्ये गेलं पाहिजे. आपल्या सगळ्या मंत्र्यांना सांगितलंय, लोकांमध्ये जा, फील्डवर जा, भागाभागात जा, लोकांशी बोला, संवाद साधा, तिथं निर्णय घ्या. सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी आपण आणलं. बाळासाहेब म्हणायचे, कार्यकर्ता घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो, आणि म्हणून आपण शासन आपल्या दारी सुरू केलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्या एका छताखाली सगळ्या योजना, अगदी दाखल्यापासून, पॉवर टिलर पासून, ड्रोन पासून, ट्रॅक्टर पासून, घराची चावी पासून सगळे लाभ आपण दिले. का यापूर्वी लाभ नव्हते? यापूर्वी योजना नव्हत्या का? यापूर्वी लाभार्थी नव्हते? होते, परंतु ते लाभ घ्यायला जायचे, कटकट कटकट चकरा मारून थकून जायचे, लाभ सोडून द्यायचे. म्हणून महायुती सरकार, मी, देवेंद्रजी आणि अजितदादा आम्ही निर्णय घेतला की लोकांच्या दारी जाऊन त्यांना लाभ द्यायचे. तुम्हाला विश्वास नाही बसणार, लाभार्थी किती होते माहित आहे? 5 कोटी लाभार्थी निघाले. 5 कोटी, 5 कोटी लोकांना हे लाभ त्यांच्या दारात मिळाले. हे काम आहे सर्वसामान्य सरकारचं, सर्वसामान्य जनतेचं. सर्वसामान्य जनतेची सेवा करणं हे सरकारचं काम असतं. कायदे कुणासाठी असतात? सरकार कुणासाठी असतं? जो दुःखी आहे, शोषित आहे, पीडित आहे, गरीब आहे, त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आपण केलं. माझ्या लाडक्या बहिणी, कितीतरी लाडक्या बहिणी म्हणाल्या.